नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. खोतकर समर्थक गजानन तौर हत्याकांडाला आता नवीन वळण. काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. दुचाकीवरून आलेल्या अज्ञात 3 आरोपीकडून शिंदे गटाचे नेते अर्जुन खोतकर यांचे कट्टर समर्थक गजानन तौरवर गोळीबार करून भरदिवसा हत्या करण्यात आली होती. या घटनेने जालना जिल्ह्यात खळबळ उडाली असून पोलिसांनी 2 संशयित आरोपींना ताब्यात देखील घेतले आहे. मात्र पोलिसांच्या तपासात अनेक खुलासे होत असल्याने गजानन तौर हत्याकांडाला आता नवीन वळण लागल्याने पाहायला मिळत आहे. कारण यातील फरार असलेला मुख्य आरोपी टायगर हा हिस्ट्री शीटर असून नांदेड पोलीस त्यांचा अनेक दिवसापासून शोध घेत आहे. सोबतच या प्रकरणातील 5 पैकी 2 आरोपींचा जालना नांदेड असा प्रवास असल्याने गजानन तौर यांची सुपारी देऊन हत्या करण्यात तर आली नाही ना, या दिशेने पोलीस तपास करत असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जालन्याचा किंग म्हणून सोशल मीडियावर चर्चेत असलेला आणि माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचा कट्टर समर्थक असलेल्या गजानन तौरची भरदिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यात या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. सुरुवातीला जुन्या वादातून आणि पैशाच्या देवाणघेवाणमधून ही हत्या करण्यात आल्याचे बोलले जात होतं. मात्र हत्या झाल्यावर पोलिसांनी काही तासातच 2 संशयित आरोपींना ताब्यात घेतले होते. त्यांची पोलिसांकडून कसून चौकशी केली जात असतानाच या हत्याकांडाचा म्होरक्या हिस्ट्री शीटर टायगर असल्याचे समोर आले. विशेष म्हणजे टायगरवर नांदेड, जालना, बिदर या 3 ठिकाणी पोलिसात गुन्हे दाखल आहेत. त्यात शिवली पोलीस ठाण्यात शेतीच्या वादातून वृद्धाचा खुनाचा, जालना जिल्ह्यातील घनसावंगी येथेही गोळीबार केल्याचा गुन्हा टायगरवर दाखल आहे. तसेच नांदेड पोलीस त्यांचा शोध घेत असून त्याला शोधून देणाऱ्यासाठी 50,000चे बक्षीस ठेवण्याच्या हालचाली नांदेड पोलिसांकडून सुरू आहे. त्यामुळे टायगर सापडल्यावरच गजानन तौर हत्याकांडाचे खरे कारण समोर येणार आहे. जालना शहरात गजानन तौर यांची भरदिवसा हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे ही हत्या कोणत्या कारणातून झाली याची वेगवेगळी चर्चा जिल्ह्यात सुरू आहे. पोलिसांनी दोघांना त्या ताब्यात देखील घेतले आहे. विशेष म्हणजे यातील सर्वच आरोपी वेगवेगळ्या ठिकाणचे असल्यामुळे सुपारी देऊन गजाननची हत्या तर करण्यात आली नाही ना, या दृष्टीने देखील पोलीस तपास करत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.